माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स बघून मला हे जे संधी इथे मिळाली आणि आज जो पुरस्कार मिळाला तो मी समस्त बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांना अर्पण करते आणि त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन त्यांचे मनापासून आभार मानते.
ताई, अजितदादांचं एक वक्तव्य आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझ्या विचारांचा जर खासदार निवडून नाही आला तर मी विधानसभा लढवणार नाही.
मी काय ते ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही, पण एक गोष्ट मी नक्कीच सांगेन की जी काही विधानं गेल्या काही दिवसात येत आहेत ही धक्कादायक आहेत. याचं कारण हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने चालतो आणि लोकशाही, लोकतंत्र आणि संविधान हे या देशातलं सगळ्यात मोठी ही जागा आहे आणि हे आमच्यासाठी लोकशाहीचं सगळ्यात मोठं मंदिर आहे. आपल्याला आठवत असेल की माननीय प्रधानमंत्रीही जेव्हा पहिल्यांदा निवडून आले तेव्हा ते त्या पायऱ्यांवर नतमस्तक झाले. संविधान, लोकशाही आणि लोकशाहीच्या मंदिराचा त्यांनी आशीर्वाद घेतला आणि ते कामाला लागले. त्याच्यामुळे आम्ही सगळेच जरी वेगळ्या विचाराच्या कामात आम्ही असतो, वेगळ्या विचाराच्या पक्षात आम्ही काम करत असलो तरी आमच्या सगळ्यांसाठी लोकशाहीचं सगळ्यात मोठं मंदिर हे कुठलं असेल ते आमच्या सगळ्यांसाठी हे आमचं संसद भवन आहे. त्याच्यामुळे ह्या संसद भवनात आम्ही जेव्हा जातो तेव्हा या देशाची सेवा करण्यासाठी आम्ही एकत्र येतो, त्याच्या चर्चा होते. आणि आज तुम्ही बघितलं असेल तर जी काही नवीन धोरणं या देशासाठी होतात ती ह्याच लोकशाहीच्या मंदिरातून होतात. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की ह्या ज्या पद्धतीने या लोकशाहीवर टीका टिप्पणी झाली, कारण का ही लोकशाही आहे आणि दडपशाही नाही. आणि जो कोणी खासदार आजपर्यंत निवडून आलेले आहेत, मग अटलजी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, इंदिराजी असतील, सुषमा स्वराजजी असतील, गोपीनाथ मुंडेजी असतील, जॉर्ज फर्नांडिसजी असतील, सी डी देशमुख असतील, किती तुम्हाला मी उदाहरणं देऊ. म्हणजे आम्ही खरं तर लहानाचे मोठे हीच नावं पार्लमेंटमध्ये त्यांचा परफॉर्मन्स आम्ही बघून सगळे आलो. मधु दंडवतेंची पुस्तकं आजही भाषणं ज्यांच्या समोर आज आपण उभे आहोत असे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक यशवंतराव चव्हाणजी, चव्हाण साहेबांची पार्लमेंटमधली भाषणं वाचून ती धोरणं समजून आम्ही पार्लमेंटमध्ये काम करतो. आणि त्या पार्लमेंटचा ज्या पद्धतीने काल उल्लेख झाला हे अतिशय दुर्दैवी आहे आणि खेदजनक आहे. आणि मला विचाराल तर संविधानाचा आणि लोकशाहीचा अपमान आहे.
आज पवार साहेब बारामतीमध्ये आहेत.
ह्याचंच उत्तर दिलं ना आता, याचंच सविस्तर उत्तर मी दिलेलं आहे.
आज पवार साहेब बारामतीत आहेत आणि अजित पवार ज्या पद्धतीने भाषणं करतायत, त्यांनी असं म्हटलंय की हा सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे, मात्र पक्ष गेला तरी असं काही होत नाही, पाच प- चिन्हावरती मी लढलो आहे.
हे खरं आहे. आदरणीय पवारसाहेब हे लढवय्ये नेते येतो. त्यांचं उभं आयुष्य संघर्ष आणि लढण्यात गेलं. त्यांचे वडील, काका, मामा कोणीही राजकारणात नव्हतं. त्यांचं आयुष्य त्यांनी शून्यातून उभं केलं आणि त्यांनी कधी असं म्हणलं नाही की हे माझं आहे. भैया एक मिनट चलेगा, आप बाईट तो ले लीजिए, नहीं तो आप बोलिए क्या करना है. तर आपण सगळ्यांनी माझी एवढीच आपल्याला विनंती राहील, आपण नंतर करूया.
नाही, सॉरी सॉरी ताई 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 मराठी सगळे आहेत, ते एक येणं.
नाही ना, मग मराठीचं एक करूया ना, मराठीचं एक करून घेऊ, नंतर त्यांचं करू.
हां ठीक, हां हे कंटिन्यू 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 करा.
कारण का दोन्ही गोष्ट मी नाही करू शकत. नाही, शून्यातून सुरू करू परत.
ताई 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 सांगा.
तुम्ही आता प्रश्न विचारा, कारण का प्रेसमध्ये तुम्हीच जर बोलणार असाल तर मला पण ज्यांना इंटरेस्ट आहे तर तिथे बोलूया.
ताई हां हां येस ताई, अ, दादा अ, ज्या पद्धतीने भाष्य करतायत आणि चिन्ह मिळवल्यानंतरही अ, बारामतीमध्ये सांगत आहेत की अ, मला मी विधानसभेला उभा राहणार नाही, हा सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे. आणि पवार साहेबांनी देखील असंच म्हटलंय. आणि पवार साहेब सध्या बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत, त्यांनी असं म्हटलंय की मी पाच पक्षा चिन्हावरती लढलोय, पाच चिन्हावर.
मी एक गोष्ट अतिशय प्रांजळपणे आपल्याला सांगू इच्छिते की हा देश लोकशाहीने चालतो आणि लोकशाहीमध्ये संविधान आणि लोकशाहीचं खूप महत्त्व आहे. आणि माझ्या स्वतःसाठी लोकशाही आणि संसद ही माझ्यासाठी एक मंदिर आहे आणि त्या मंदिरात बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांनी एका विश्वासाच्या नात्याने मला पाठवलं आणि सातत्याने महाराष्ट्राचे आणि देशाचे प्रश्न हे मांडण्यात आम्हाला सगळ्यांनाच लोकशाहीमध्ये यश आलेलं आहे. त्याबद्दल खरं तर मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते मला ही संधी दिल्याबद्दल. आणि आम्ही सगळे लोकशाही पद्धतीने, म्हणजे आपल्याला आठवत असेल की माननीय प्रधानमंत्रीजीही पहिल्यांदा जेव्हा निवडून आले तेव्हा ह्याच संसदेमध्ये ते नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन या मंदिरात ते पुढे कामाला लागले. त्याच्यामुळे हे संसद भवन आमच्यासाठी नुसतं भवन नाही आहे, पण एक न्यायाचं मंदिर आहे आमच्यासाठी. आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काही बोलणं हे खूप दुर्दैवी आहे. आणि मला विचाराल तर मला ते थोडंसं बाळबोध वाटलं, कारण का हा देश संविधानाने आणि लोकशाहीने चालतो. अहो, पार्लमेंटमध्ये आम्हाला किती अभिमान आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांची भाषणं आम्ही वाचून मोठे झालो. श्री जॉर्ज फर्नांडिस असतील, सुषमा स्वराज असतील, या देशाचे पहिले प्रधानमंत्री, आप-, आपल्या सगळ्यांचे मोठे नेते पंडित जवाहरलाल नेहरू असतील, बी आर आंबेडकर असतील, अप्रतिम भाषणं त्यांनी केलेली आहेत. मधु दंडवतेजी असतील, फार आत्ताच्या नवीन पिढीमध्ये आपण गोपीनाथ मुंडे साहेब असतील, अरुण जेटलीजी असतील, किती नावं तुमच्यासमोर घेऊ. महाराष्ट्राने खूप मोठे नेते पार्लमेंटला दिलेत आणि त्यांनी फक्त पार्लमेंटमध्ये ते आले नाहीत, जी धोरणं ज्याच्यासाठी आम्ही निवडून पार्लमेंटमध्ये कशाला येतो, धोरणांवर चर्चा करण्यासाठी, आणि चर्चा ही झालीच पाहिजे, कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही. आणि हा अधिकार लोकशाहीचा, चर्चेचा आणि डिबेट करण्याचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्यांना दिला आणि प्रत्येक नागरिकाला दिला आहे. त्याच्यामुळे अशी जेव्हा विधानं होतात, मला विचाराल तर हा संविधानाचा, लोकशाहीचा आणि संसदेचा अपमान आहे. हे दुर्दैवी आहे की इतक्या ज्येष्ठ व्यक्तीने संसदेबद्दल असं बोलावं.
ताई, धनगर आरक्षणासंदर्भातला एक प्रश्न आहे.
ताई तुम्हाला ताई ताई तुम्हाला बारामतीमध्ये पराभव करण्यासाठी अजितदादांनी कंबर कसली असं दिसतंय का? मोठे उमेदवार आणणार आहेत यावेळी, काय कळतंय
सुनेत्राताई सुनेत्रा वहिनींचं नाव चर्चेत आहे.
मला असं वाटतं की त्यांच्याकडे जर लोकशाही पद्धतीने लढायचं असेल तर जरूर माझ्यासारखा एक तगडा उमेदवार त्यांनी जरूर आणावा आणि मी स्वतः चर्चेसाठी तयार आहे.
असं सगळ्या पार्श्वभूमीवर?
ते म्हणतील ती जागा, ती म्हणतील ती वेळ, तिथे मी चर्चा करायला त्यांच्या उमेदवारावर कधीही तयार आहे.
ताई, धनगर आरक्षणासंदर्भातला एक प्रश्न आहे. हायकोर्टानं सांगितलं अनुसूचित जातींना हात लावायचा अधिकार राष्ट्रपतींनाही नाही, संसदेत कायद्यानंच तो बदलता येऊ शकतो. मग राज्य सरकारनं, तत्कालीन राज्य सरकारनं ग्वाही कशी दिली होती असा एक प्रश्न उपस्थित केला.
हा प्रश्न तुम्ही श्री देवेंद्र फडणवीसांना विचारला पाहिजे, कारण का बा बारामतीला दोन हजार तेरामध्ये माझ्या आमच्या घराच्या बाहेर येऊन त्यांनी भाषण, आपल्या बारामतीत येऊन भाषण केलं होतं, आमच्या घराच्या बाहेर पण येऊन भाषण केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला मी आरक्षण देईन. मग काय झालं त्या आरक्षणाचं, काय झालं त्याचं? तुम्ही म्हणला होता ना धनगर समाजाला आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये देईन, त्याला दहा वर्ष झाली. मग ही धनगर समाजाची फसवणूक नाही? देवेंद्र फडणवीसांनी विचारलं नव्हतं, त्यांनी अभ्यास केला नव्हता. एरवी नेहमी म्हणायचे अभ्यास करून उत्तर देईन. काय झालं त्या अभ्यासाचं आणि त्या उत्तराचं? म्हणजे इथं फसवणूकच झाली ना धनगर समाजाची. जर हे धनगर समाजाला फसवू शकतात तर ते मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि बाकीचे जे सगळे आपले व्ही जे एन टीचे लोक आहेत, मग रामोशी समाज असेल किंवा भामटा समाज असेल, असे किती असे समाज आहेत जे आरक्षण मागतायत, मग त्यांना पण हे असे जसं धनगर समाजाला फसवलं तसं मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि व्ही जे एन टी भटक्या विमुक्त समाजालाही फसवू शकतात, हे आपण बघतोय.
ताई, प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की मनोज जरांगे यांच्यावरती घातपात होऊ शकतो, त्यांच्यावरती विषप्रयोग होऊ शकतो, अशा पद्धतीने त्यांनी एक भीती व्यक्त केलेली आहे.
हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकार हलगर्जीपणा करते. अतिशय असंवेदनशील हे महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. ते अजिबात संवेदनशील नाही आहेत ह्या बाबतीत. जरांगे पाटलांना जर काही झालं तर त्याला फक्त आणि फक्त महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिन खोके सरकार जबाबदार असेल. जरांगे पाटलांनी खूप सहन केले. जसं धनगर समाजाची फसवणूक केली तशी जरांगे पाटलांचीही फसवणूक होते असंच तुमच्या सगळ्यांच्या विधानावरनं दिसतंय.
पण राज्यातले मंत्री म्हणतायत एक दिवसाचं अधिवेशन आहे, आम्ही निर्णय घेऊ, जरांगे पाटलांची भूमिका योग्य नाही अशी टीका मंत्रीच करतायत सत्ताधारी.
आता आता त्यांनीच ठरवायचं आहे, कारण का त्यांच्या पक्षामध्ये प्रत्येकजण काहीतरी वेगळं बोलतं. त्या कॅबिनेटमध्ये एक बोलतात, त्याच्यानंतर कॅबिनेटमध्ये ऐकलं नाही गेलं तर बाहेर येऊन तुमच्या मीडियामध्ये काय काय बोलतात. त्यामुळे नक्की या महाराष्ट्र सरकारमध्ये काय सावळा गोंधळ झालाय तो त्यांनाच माहिती.
ताई, अधिसूचनेबद्दल एक प्रश्न आहे. सुरुवातीला अधिसूचना काढण्यात आली, आश्वासन देण्यात आलं, त्याची मुदत काल सोळा तारखेला संपलेली आहे. नक्की ही आरक्षण मराठा समाजाला त्या ओबीसी मधून दिलं जाणार आहे की नवीन कायदा आणून दिलं जात आहे? सातत्यानं गोंधळात टाकलं जात आहे मराठा समाजाला.
तुम्हाला ही आणखीन एक फसवणूक आहे हो, जशी धनगर समाजाची झाली तशी हीच. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे प्रश्न मला विचारायच्या ऐवजी.